ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता होणारा हा उलगडा एकदम जबरदस्त आहे. म्हणजे या सगळ्यामध्ये आता मात्र सुभेदारांच्या नाही तर किल्लेदारांच्या घरामध्ये हा उलगडा होताना आपल्याला दिसणार आहे. या उलगड्यामध्ये आता मात्र ज्या वेळेला प्रतिमाची स्मृती परत येण्यासाठी किल्लेदारांच्या घरी सगळे निघालेले आहेत तिथे घडलेला हा प्रकार पाहण्यासारखा आहे. आता किल्लेदारांच्या घरी जाण्यासाठी अजूनही प्रतिमाला सांगितलेलं नसतं. प्रतिमाला न सांगता तिला आता मनवण्यासाठी सायली, रविराज आणि आता कल्पना हे तिघही जण प्रतिमाच्या इकडे येतात आणि प्रतिमाला काही सांगण्याचा प्रयत्न करणार तर प्रतिमाची तब्येत थोडीशी अस्वस्थ दिसते. प्रतिमाची तब्येत अस्वस्थ दिसल्यामुळे मग मात्र आता इकडे सायली म्हणते, काय झालं प्रतिमा आत्या? यावरती प्रतिमा सांगायला लागते, माझं थोडंसं डोकं दुखतंय. कल्पना म्हणते, सायली आपण तर जायला निघालो होतो, मग आत्ता काय करायचं? यावरती सायली आता म्हणायला लागते की आपण एक काम करूया, या सध्यामध्ये आता या गोष्टीमध्ये आपण सध्या तरी कुठे नको जाऊया. प्रतिमा आत्यांची जोपर्यंत तब्येत आता बरी होत नाही तोपर्यंत तरी आता आपण कुठे जायचं नाही. ही गोष्ट इतकी तर आपण करू शकतो ना, असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे कल्पना म्हणते ठीक आहे. प्रतिमाला आता सायली सांगते, आत्या तुम्ही आराम करा, या सगळ्यामध्ये तुम्ही आराम केलात ना तर तुम्हाला बरं वाटेल, मग जरा आपल्याला बाहेर जायचं आहे. यावरती प्रतिमा म्हणते, बाहेर कुठे बाहेर? यावरती सायली सांगते, खरं सांगू कर तुमच्या घरी जायचं आहे. जर का या सगळ्यामध्ये तुम्हाला काही गोष्टी आठवल्या तर त्या गोष्टींना आता आपल्याला सगळ्यांच्या समोर आता आणता येतील. यावरती प्रतिमा म्हणते, मला ना कुठेही यायची इच्छा नाही आहे. यावरती सायली म्हणते, हे बघा प्रतिमा आत्या, तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका, तुम्ही फक्त माझ्यासोबत चला, माझ्यासोबत आल्यावरती मग मात्र आपण तिकडे काहीही नाही नॉर्मली जाऊन येऊया. प्रतिमा म्हणते ठीक आहे, आत्ता सध्या माझं डोकं दुखतंय, आपण नंतर जाऊया. असं म्हटल्यावरती सायली आता या सगळ्याला होकार देते. सायलीने होकार दिल्यावरती मग प्रतिमा आपल्या रूममध्ये पडून राहते. तोपर्यंत आता सायली अर्जुनला सांगायला येते की अर्जुन सर, या सगळ्यामध्ये प्रतिमा आत्यांची तब्येत थोडी डाऊन असल्यामुळे सध्या तरी आम्ही प्रतिमा आत्यांच्या इथे नाही जाऊ शकलो. यावरती अर्जुन म्हणतो अच्छा. आता तोपर्यंत इकडे अर्जुनने प्रियाला रूममध्ये बोलवलेलं असतं, कारण प्रियाला रूममध्ये बोलवून तिला या सगळ्यामध्ये त्याला आता तुळशीपत्र पाहायचं असतं. पण या सगळ्यात गंमत अशी झालेली असते की प्रियाने खरं तर अर्जुन आणि चैतन्य हे दोघंजणं ज्या वेळेला बोलत बसलेले असतात त्यावेळेला प्रकार ऐकलेला असतो की अर्जुनला आपल्या पायावरील तुळशीपत्र पाहायचं आहे आणि त्यामुळे मात्र आता प्रियाने ऑलरेडी पायावर तुळशीपत्र काढलेलं असतं. त्यावेळेला अर्जुनला समजलेलं नसतं की या सगळ्यामध्ये आता मात्र हे प्रियाने ऐकलेलं आहे. पण त्याचमुळे प्रिया आता अलर्ट होते आणि अलर्ट झालेल्या प्रियाने आपल्या पायावरती तुळशीपत्र ऑलरेडी काढून घेतलेलं असतं आणि त्यामुळे ज्या वेळेला अर्जुनच्या समोर प्रिया येत तेव्हा तिच्या पायावरती ऑलरेडी तुळशीपत्र असतं. त्यामुळे अर्जुन हादरलेला असतो. हे काय घडलं म्हणजे आपण तर चैतन्याच्या म्हणण्यानुसार हिच्या पायावरती तुळशीपत्राची खूणच नव्हती, मग आत्ता हिच्या पायावरती तुळशीपत्राची खूण अचानकपणे कुठून कशी काय आली अर्जुनला काही कळायला मार्गच नसतो आणि अर्जुन विचार करायला लागतो, नाही या सगळ्यामध्ये हिच्या पायावरती खूण ही खरी आहे की खोटी आहे, कारण प्रियाने ऑलरेडी त्या पायावरती स्केच पेनची खूण केलेली असते. आता मात्र इकडे आता प्रिया खुश असते. बघ बघ माझा पाय बघायचं प्लॅनिंग करत होतास ना, मला आधीच संशय आला होता. 2-3 वेळेला ज्या वेळेला तू माझा पाय बघण्याचा प्रयत्न केलास त्याच वेळेला खरं तर मला कळायला हवं होतं, पण मी तुझ्या प्रेमामध्ये मूर्ख झाले होते, त्यामुळे मला कळलंच नाही की तू माझं तुळशीपत्र पाहून मी खरी तन्वी आहे की खोटी तन्वी याचा विचार करतोयस, असं म्हणत प्रिया खुश होते. पण नियती प्रियाची साथ अशी सोडणार असते आणि प्रियाला असा धडा शिकवणार असते ज्याची प्रियाला कल्पनासुद्धा नसते. आता मात्र इकडे अर्जुन ते पाहतो आणि बाहेर येतो. आता सायलीचं जाणं कॅन्सल झालेलं असतं. सायली सांगते, प्रतिमा त्या यायला तयार तर आहेत पण आत्ता त्यांचं डोकं दुखतंय, त्यामुळे सध्या तरी आम्ही म्हणजे पोस्टपोन केलेलं आहे. अर्जुन म्हणतो ठीक आहे ना, चांगलं आहे, तुम्ही एक काम करा, ज्या वेळेला प्रतिमा आत्यांची तब्येत बरी होईल ना त्याच वेळेला तुम्ही प्रतिमा आत्यांच्या सोबत जा, बाकी काही सध्या करायची गरज नाही आहे. यावरती सायली सांगते हो मी पण जाणार आहे सोबत. असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो हो हो, आणि तुम्ही कोणाला घेऊन जाणार आहात का? यावरती सायली सांगते नाही, सध्या मी प्रतिमा आत्या आणि रविराज सर आम्ही तिघच जण जाऊ. आता हे तिघजण ज्या वेळेला घरामध्ये एंटर करणार असतात त्यावेळेला घडणारी घटना खूपच जबरदस्त असणार असते. आता मात्र सायली सांगते, अर्जुन सर आपल्या रूममध्ये कोण आलं होतं? यावरती अर्जुन आता गडबडतो. आता सायलीला काय सांगावं किंवा तिला काय बोलावं हेच त्याला काही कळत नाही आणि कोणी नाही. चैतन्य म्हणतो नाही सायली वहिनी, मीच तुमच्या रूममध्ये होतो. यावरती सायली म्हणते नाही पण मला रूमचं दार बंद दिसलं ना. अर्जुन म्हणतो नाही नाही असं काही नाही आहे, रूमचं दार बंद वगैरे नाही आहे हो, म्हणजे चैतन्य आणि मी एका केसबद्दल डिस्कस करत होतो ना, एका केसची स्टडी करत होतो ना, त्या संदर्भात आम्ही गप्पा मारत बसलो होतो म्हणून दार बंद होतं. सायली म्हणते ठीक आहे. मग सायली रूममध्ये येते आणि आता प्रतिमाला ती म्हणते, प्रतिमा त्यात एक काम करूया का, आता आपण जाऊया का तुमच्या घरी, तुमचं डोकं बरं आहे का? प्रतिमा सांगते हो आपण जाऊया. मग सायली, प्रतिमा आणि रविराज हे तिघंजणं किल्लेदारांच्या घरी येतात. ज्या वेळेला किल्लेदारांच्या घरामध्ये त्यांची एंट्री होते त्याच वेळेला प्रतिमा थोडीशी थबकते. प्रतिमा थबकल्यावरती इकडे आता सायली म्हणते, प्रतिमा त्या काय झालंय?
काय अशी घटना घडली ज्याच्यामुळे तुम्ही इकडे थांबलात? प्रतिमा तिला सांगण्याचा प्रयत्न करते, मला काहीतरी या घरामध्ये आल्यावरती काहीतरी आल्याचा भास होतोय. यावरती सायलीला सुद्धा सेम हा भास होत असतो. सायली सांगत असते, प्रतिमा त्या या सगळ्यामध्ये मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का? तुमचं तरी या घरासोबत खूप जुनं नातं आहे, तुम्ही 20-22 वर्ष या घरामध्ये राहिलेले आहात, पण मी तर या घरामध्ये जेमतेम एखाद दोन वेळेला आले असेल नसेल, पण तरीसुद्धा ज्या ज्या वेळेला मी या घरामध्ये येते ना त्या त्या वेळेला प्रत्येक वेळेला मला असा भास होतो की या सगळ्यामध्ये मी या घरात आलेलीच आहे. चला प्रतिमा, त्या आपण जोडीनं आत जाऊया. यावरती प्रतिमा सांगते, हे बघ इकडून आत नको जाऊया, मागच्या साईडने एक दरवाजा आहे तिकडून जाऊया. सायली म्हणते, प्रतिमा आत्या तुम्हाला चक्क हे आठवतंय? म्हणजे मागच्या वेळेला मी सुद्धा आलेले ना तेव्हा पण मला असा भास झाला की मला हे आठवतंय की इकडे एक दरवाजा आहे. मला खूपच एक आश्चर्याचं वाटतंय, जी गोष्ट तुम्हाला आठवते ती मला कशी आठवते? प्रतिमा म्हणते, मला पण काही कळत नाहीये की इथे आल्यापासून मला गोष्टी आठवायला लागल्यात. सायली म्हणते, प्रतिमा आत्या आपण एक काम करूया, मागच्या दाराने जाऊया आणि त्यानंतर मग आपण एक काम करूया, या सगळ्यामध्ये आपण ना मग नंतर आपण एका ठिकाणी जाऊ देवखोलीमध्ये. प्रतिमा सांगते, हो, मागच्या दाराने गेल्यावरती लगेचच आपल्याला देवखोली दिसते हे माझ्या लक्षात आहे. यावरती आता मात्र सायली म्हणते, प्रतिमा आत्या काय योगायोग आहे, ज्या गोष्टी मला आठवतात त्याच गोष्टी तुम्हाला आठवत आहेत. मग दोघीजणी आता रूममध्ये एंटर करतात. तिकडे रूममध्ये एंटर करत असताना सायलीला पुन्हा एकदा आवाज येतात, अगं तन्वी पडशील, तन्वी पडशील, काय करतेस तू? असं म्हणत आता मात्र तन्वीला एक एक आठी एक म्हणजे सायलीला तन्वीचेच भास व्हायला लागतात. ज्या वेळेला तिला तन्वीचे भास व्हायला लागतात ती विचार करते, काय घडतंय हे माझ्यासोबत? मग आता प्रतिमा आणि सायली या दोघीजणी रूममध्ये एंटर करतात. ज्या वेळेला प्रतिमा आणि सायली रूममध्ये एंटर करतात त्याच वेळेला तिकडे असलेली देवी आईची मूर्ती, म्हणजे हीच देवी आईची मूर्ती सुभेदारांच्या घरात असते, तीच देवी आईची मूर्ती किल्लेदारांच्या घरात असते. आणि इथेच लपलेलं असतं 22 वर्षापूर्वी दडवलेलं खूप मोठं सत्य. 22 वर्षापूर्वी छोट्या तन्वीने ज्याप्रमाणे आपली आई आपले दागिने एका पेटीमध्ये रचून देवी आईच्या मंदिराच्या इकडे ठेवते, त्याचप्रमाणे छोट्या तन्वीने सुद्धा आता आपले दागिने हे आता देवाच्या मंदिराच्या इकडे ठेवलेले असतात आणि तेच दागिने किंवा तीच पेटी पाहण्यासाठी सायली तिकडे येणार असते. तोपर्यंत प्रतिमा देवाजवळ येते, प्रतिमा देवाजवळ येते, तिकडे आता नमस्कार करते. प्रतिमाने नमस्कार केल्यावर ती सायली सुद्धा नमस्कार करते. आता या सगळ्यामध्ये घरातील प्रत्येक लोक म्हणजे आता रविराज सुभेदारांच्या घरामधील प्रत्येकाला घेऊन एक दुसऱ्या गाडीने येत असतात. आधी या दोघी आलेल्या असतात आणि रविराजांनी त्यानंतर बाकी सगळ्यांना पण बोलवलेलं असतं. बाकी सगळेजण सुद्धा पाठोपाठ पाठोपाठ येतच असतात. तोपर्यंत आता इकडे प्रतिमा त्या ठिकाणी असलेला आपला डब्बा शोधायला लागते आणि काय गंमत, सायली सुद्धा आपला डबा शोधायला लागते. ॲक्च्युली प्रतिमाचा डबा हा मोठा असतो आणि त्याच्यामध्ये ओरिजिनल दागिने असतात, त्यामुळे रविराजांनी तो डबा ऑलरेडी काढलेला असतो आणि तो डबा काढून पुन्हा एकदा लॉकरला ठेवलेला असतो. पण सायलीचा डबा कुणाला माहितीच नसतो. हे फक्त फक्त छोट्या तन्वीला आणि तिची आई प्रतिमा ह्यांनाच माहिती असतो. मग देवाच्या खाली ठेवलेल्या छोट्याशा बॉक्समध्ये असलेला छोटीशी पेटी आणि त्या पेटीमध्ये असलेले छोटेसे दागिने, सायलीचे खोटे म्हणजेच तन्वीचे खोटे दागिने, हे आता सायली काढते आणि प्रतिमाला जबरदस्त धक्का बसतो. जी गोष्ट आपल्याला माहिती आहे, जी गोष्ट फक्त आणि फक्त आपल्याला आणि आपल्या मुलीला माहिती आहे, ती गोष्ट इथपर्यंत कशी काय आली, ती गोष्ट या सगळ्यामध्ये कशी काय पुढे आली? आता दोघींनाही खूप मोठा धक्का बसतो, दोघीही खूप हादरतात. आणि आता सायली म्हणते, ही पेटी मी ठेवलेली आहे, यात छोटं ब्रेसलेट आहे, याच्यामध्ये छोट्या छोट्या बांगड्या आहेत, हे सगळं आहे. प्रतिमा म्हणते हो. आता तोपर्यंत बाकी सगळेजण येतात आणि प्रिया हादरते, कारण जी गोष्ट छोट्या तन्वीला माहिती आहे ती प्रियाला माहिती असायला पाहिजे, पण ती माहिती असते फक्त आणि फक्त इकडे सायलीला, त्यामुळे प्रिया हादरते. आता इकडे प्रतिमा तिला खूण करून म्हणते, तू जर या घरामध्ये मोजून 2 ते 3 वेळा आलेली आहेस तर तुला या घरामधल्या या गोष्टी कशा काय माहिती आहेत, असं म्हणत ती आता विचारायला लागते. त्यावरती आता रविराज बाकी घरातली मंडळी येतात आणि पूर्णाजी म्हणते काय आहे? सायली सांगते मला नाही माहिती काय आहे, मी इकडे आले, मला वाटते मी ही पेटी छोटी ठेवलेली आहे. यावरती आता मात्र ही पेटी तू कशी ठेवू शकशील, ही तर पेटी तन्वीने ठेवलेली असणार आणि तिला आठवायला पाहिजे ना, असा विषय निघाल्यावरती सायली सांगते मला खरंच काहीच कळत नाहीये की गोष्टी कशा घडतायत ते, पण मला इतकी गोष्ट नक्की आठवते की ही पेटी मी ठेवली होती. आता इकडे कल्पना म्हणते काय योगायोग आहे. यावरती प्रतिमा सांगते योगायोग असणं शक्यच नाही, कारण इथे मी ज्या वेळेला मोठी पेटी ठेवली होती त्यावेळेला फक्त मी इथे होते आणि माझ्यासोबत छोटी तन्वी होती. आता प्रतिमाची आठवण तर परत आलेलीच असते, पण सायलीची पण आठवण परत आलेली असते आणि या गोष्टीवरती कुणाचा विश्वासच बसत नसतो की सायलीला ही पेटी कशी सापडली. तितक्यात तिकडे रविराज येतात. त्यावरती रविराज म्हणतात काय झालं? मग सायली सगळी घटना सांगायला लागते. आम्ही मागच्या दाराने ज्या वेळेला आतमध्ये आलो तेव्हा इकडे आल्यावरती प्रतिमा त्या त्यांची पेटी शोधत होत्या आणि काय माहिती मला ही छोटी पेटी शोधावीशी वाटली, मला असं वाटलं की इथे कुठेतरी ही छोटी पेटी आहे आणि ती मी शोधायला गेले. असं म्हटल्यावरती आता प्रिया हादरते आणि म्हणते हो हो ही पेटी तर मीच ठेवली होती. यावरती आता इकडे प्रतिमा तिला विरोध करत म्हणते की जर का ही पेटी तू ठेवली होतीस तर इतके दिवसात तू या घरात राहतेस, तुला या घरातली ही पेटी का नाही दिसली? यावरती आता मात्र सायली पण हा विचार करायला लागते, प्रतिमा त्या तुम्ही जे म्हणत असलात ते जरी खरं असलं ना तरी या सगळ्यामध्ये मला का मग ही पेटी आठवली? प्रतिमा म्हणते मला सुद्धा या गोष्टीचं आश्चर्य वाटतंय. प्रिया गडबडते आणि नाही नाही मीच ठेवले, मला आठवते ना मीच ठेवले, असा आरडाओरडा करायला लागते.
त्यावरती आता इकडे पूर्णाजी म्हणते, काय घडतंय मला माहीत नाही, मला दरवेळेला सायलीमध्ये हे का असं दिसतंय ते पण माहीत नाहीये. रविराज म्हणतात, खरंच आश्चर्याची गोष्ट आहे की या सगळ्यामध्ये सायलीला या गोष्टी आठवाव्या, म्हणजे या गोष्टी किती वेगळ्या आहेत तुम्हाला समजतंय का? यावरती आता इकडे सायली सांगते, नाही, पण ही पेटी नुसती मला आठवलेली नाहीये, तर मी इथे ठेवल्याचं मला आठवतंय, असं म्हणत सायलीने मोठा खुलासा केलेला असतो. आता 22 वर्षापूर्वी तन्वीने ठेवलेली पेटी सायलीने दाखवल्यामुळे जबरदस्त उलगडा झालाय. रविराज आता म्हणायला लागतात, ही गोष्ट जर का प्रतिमा आणि तन्वी या दोघींनाच माहिती आहे तर प्रतिमाला ती आठवली यात काही नवल नाही, पण सायलीला का आठवावं, सायलीला हे सगळं का आठवावं या गोष्टीचं मला खूप आश्चर्य वाटतंय. आणि या सगळ्यामधून आता मात्र देवी आईने संकेत दिलाय की सायली हीच तन्वी आहे. तो संकेत प्रतिमाला समजलाय, पण तो संकेत रविराज आणि घरच्यांना अजून समजायला खूप वेळ जातोय. तो संकेत घरच्यांना कसा समजणार पाहणं रंजक.